आज मी बनवणार आहे काही खास, त्याच्यासाठी इथे मी घेतलेला आहे हिरवा सांबार. सांबार छानपैकी धुवून घेतलेला आहे, याला मी बारीक चिरून घेणार आहे. आणि इथे घेतलेले आहे दोन कांदे. हे कांदे मी इथे मी मैदा घेतलेला आहे. ह्या मैद्यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे एक चमचा असा इथे मी मीठ टाकून घेतलेला आहे. आणि इथे घेतलेली आहे मी काळी तीळ, हे तीळसुद्धा याच्यामध्ये टाकून घेणार आहे. याला कलोंजी असे म्हणतात. याच्यामध्ये ओवासुद्धा टाकून घेत आहे. ओवा अजून अर्धा चम्मच तीळ टाकून घेणार आहे याच्यामध्ये, हे अर्धा चम्मच तीळ आणि गरम केलेलं एक चमचा तेल टाकून घेणार. आता याच्यामध्ये गरम केलेलं तेल टाकून घेत आहे आणि ते आपल्याला पाण्याने मग छानपैकी भिजवून घ्यायचा आहे हा मैदा. हे इथे आपला मैदा असा भिजवून घेतलेला आहे. आता हा आपण झाकून ठेवणार आहोत आणि इथे आपण आपली कोथिंबीर बारीक करून घेणार आहोत. इथे कोथिंबीर बारीक करून घेत आहे, बारीक बारीक चिरून घेत आहे मी इथे कोथिंबीर. आता बारीक बारीक कांदाही चिरून घेत आहे मी इथे. इथे हे आपली बारीक कोथिंबीर चिरून झालेली आहे आणि इथे बारीक बारीक असा कांदाही चिरून घेतलेला आहे. आता इथे मी एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घेत आहे. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि हा जो बारीक चिरलेला कांदा आहे तो याच्यामध्ये टाकून घेणार आहे. कांदा छानपैकी आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे आणि कांदा पर परतून झाला की आपला थोडासा आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत एक चमचा जिरं. आता टाकून घेत आहे अर्धा चम्मच हळद पावडर, एक चमचा लाल तिखट, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता, ज्या जसं तुम्हाला तिखट लागत असेल तसं. आणि गरम मसाला घेतला आहे एक चमचा, धनिया पावडर घेत आहे एक चम्मच, धनिया पावडर एक चम्मच आणि चवीनुसार मीठ आपण यामध्ये घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ यामध्ये मी घालून घेत आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे सोपसुद्धा टाकून घ्यायची आहे. मी पाऊण चमचा इथे सोप टाकून घेतलेली आहे आणि याला आपण हे छानपैकी परतून घेऊ. आता यामध्ये मी थोडासा गूळ घालून घेत आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे आणि परत याला आपण परतून घेऊ. थोडंसं पाणी घालून घेऊ, हलकंसं पाणी घालून घेतलेलं आहे मी. ते आपले उकडे आलेले आहेत. आता आपण याला थोडंसं हलकं हलकं असं बेसन लावून घेत आहे मी इथे, याच्यावरती बेसन लावून घेत आहे. आता मी इथे बेसन लावून घेतलेलं आहे. बेसन आपलं एकदम असं कोरडं असं आपल्याला करून घ्यायचं आहे. ते मी अशापैकी आपल्याला हे असं बेसन लावून घ्यायचं, एकदम असं कोरडं. आपण बारीक चिरलेली याच्यामध्ये पूर्ण अशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि परत त्याला फिरवून घेऊ.
आपलं अशापैकी छानपैकी हे बघू शकता तुम्ही, असं मिश्रण तयार झालेलं आहे. असं मिश्रण इथे तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये खोबऱ्या, सुकं खोबरं असतं त्याचावाला बारीक केलेला भुरासुद्धा टाकू शकता, आणखी त्याच्याने छानपैकी चव येते. अशापैकी इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे मैदा भिजवलेला आहे, याला छानपैकी याची मालिश करून घेऊ आणि याची चपाती लाटून याच्यामध्ये जे मिश्रण बनवलेलं होतं ते भरून घेऊ. इथे हे चपाती लाटून घेतलेली आहे आणि हे इथे आपण हे मिश्रण जे तयार केलेलं होतं ते याच्यामध्ये भरून घेऊ आणि याला फोल्ड करून घेऊ. इथे मिश्रण तयार केलेलं आहे, थोडा मैदा टाकून हे आपण असं साईडने लावून घेऊ आणि आपण ही चपाती पॅक करून घेऊ.
वारिस मैं उसका पूत बेटा हूँ.
अशी आपण याला चारीकडनं असं पॅक करून घेणार आहोत. इथे पण असं थोडंसं हलकंसं पाणी लावून इकडे याला असं पॅक करून घेऊ. हे बघा, अशापैकी आपण याला पॅक करून घेतलेलं आहे. इथे मी तयार केलेलं आहे.
बोला म्या.
हे अशापैकी आपण पॅक करून घेतलेले आहे. आता एक एका कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे गरम व्हायला. इथे आपले हे असे तेलामध्ये तळून होत आहे. आता आपण हे तळून झाले की काढून घेऊ. हे इथे आपले तळून झालेले आहे. अशापैकी अशी मस्तपैकी तुम्ही सांबार
हे चांगल्यानं घेऊन घेतो. हां.